ताईसाहेब, आज मी या ठिकाणी धनगर समाजाची बैठक मोठ्या प्रमाणात होत आहे. मी स्पीकर ऑन केलेले आहे, माईकला लावलेला आहे.
हो.
आणि या म्हणजे धनगर समाजाची जी काही खंत आहे इथं प्रत्येकाने आपापल्या भाषणात व्यक्त करून दाखवली. या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात हा धनगर बांधव आहे. या जिल्ह्यामध्ये धनगर समाजाचा म्हणजे खासदार यापूर्वी रखमाजी गावडे होऊन गेलेले होते. यानंतर या जिल्ह्याचा खासदार असतील, राज्यसभा असेल, विधान परिषद असेल, विधानसभा असतील, जिल्हा परिषद अध्यक्ष असेल किंवा पंचायत समिती सभापती असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, बाजार समितीचे सभापती असतील किंवा उपसभापती असतील, जे जे काही लोकशाहीतील लोकहिताची किंवा जी लोकांना न्याय देणारी पदं आहेत या पदांमध्ये धनगर समाजाची खूप नगण्य संख्या या जिल्ह्यामध्ये धनगर समाजाला न्याय मिळाला नाही किंवा जे काही या आमच्या परिसरामध्ये जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, यांना पुढे नेण्यात आलेलं नाही किंवा पुढे त्यांना सन्मान दिलेला नाही, उमेदवाऱ्या दिलेल्या नाही. समाजाला 25-15 असेल, खासदार आमदार फंड असेल किंवा कुठलंही जे असेल, हे धनगर समाजावरती अन्याय झालेला आहे. सगळ्या ज्या जिल्ह्यामधल्या ज्या नगर परिषद आहेत त्याच्यात किमान 2 तरी सभापती असावे, अध्यक्ष असावेत, आमच्या प्रत्येक ठिकाणी सभापती असावेत. याच्यासाठी आपल्या येणाऱ्या काळामध्ये किंवा धनगर समाजासाठी काय भूमिका आहे ही स्पीकर ऑन केलंय, आपण हे करावे.
हो, नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार, जय मल्हार. मी तुमच्या वेदना समजू शकते. माझ्या हातात जे आहे, जसं मी बीड जिल्ह्यामध्ये माझ्या परळी तालुक्यामध्ये एक जिल्हा परिषद गट धनगर समाजाला लढायला लावला. माझ्यावर खूप लोक तुटून पडले तरी लावला. आर्थिक साम दाम दंडभेद प्रचंड ताकदीने उभा करून मी आमच्या इथे आमच्या आबा बेडकरला उमेदवारी दिली होती. धनगर समाजाचा बळी गर्दीला आम्ही सभापती केलो होतो ओबीसीच्या जागेतून. तर आम्ही नेहमी भावना, जेव्हा मोदी साहेबांनी मला शिकवले की एका समाजाचे आपण नाही, समाजात सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, तेव्हा लमाण समाजाला आम्ही वसंत राठोडला दिलं, बळी गर्दीला दिलं. पण मला असं वाटतंय की गेल्या काही काळामध्ये दुर्लक्ष झालंय आणि हे दुर्लक्ष अक्षम्य आहे. पण मी स्वतः बाळांनो सत्तेत नसल्यामुळे मला फार हात बांधलेले असल्यामुळे मला काही करता आलं नाही. पण मी वचन देते, येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, मार्केट कमिटी, कोणत्याही महत्वाच्या जागी मी धनगर समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांच्यासाठी जागा आणि त्यांच्यासाठी सन्मान राखून ठेवणे माझा शब्द आहे. माझ्या हातात 5 वर्ष असताना मी जे करता येईल ते केलं, परंतु 5 वर्ष मीच अज्ञातवासात होते आणि मीच स्वतः कष्टात होते किंवा थोडीशी बाजूला पडल्यासारखी होते. त्या काळात तुम्हाला जर काही त्रास झाला असेल तर मी तुमची क्षमा मागते. पण माझ्या लेकी लेक समजून आणि आत्ताच्या आलेल्या संकट काळात आपण सर्वजण एकजुटीने जर लढला तर मग मला कमी कष्ट पडतील. माझ्या पाठीमागे तुम्ही आशीर्वादाचं बळ उभं करा. मी तुम्हाला अंतर कधीही देणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. बाळासाहेब भोसले पण माझ्यावर काम केलंय 5 वर्ष जेव्हा मी मंत्रिपदात होते तेव्हा त्यांनी किंवा या सगळ्या लोकांनी, तुमची टीम आहे, त्या कोणी मला काही कधी त्रास दिला नाही. आपले वाघमोडे दादा आहेत, सगळ्यांनी कामं केलेले आहेत. पुढच्या वेळी मी स्वतः प्रत्येक गोष्टीत लक्ष घालेन जसं पूर्वी घालत होते. आणि
धनगर ताईसाहेब, धनगर आरक्षण, ह्या धनगर आरक्षण या विषयावरती आपली भूमिका स्पष्ट करा. किंवा ज्या ज्या मुख्यमंत्र्यांनी मराठा बांधवांसाठी ज्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेऊन शपथ घेतली होती, मी आरक्षण देणार, दिलेलं आहे, आपणही धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आपली काय भूमिका आहे?
मी नेहमीच धनगर समाजाच्या आरक्षणासाठी कमिटेड आहे, पण केंद्र शासनाचा विषय असल्यामुळे संसदेत गेल्यावर मी पहिला प्रश्न जर संसदेत मांडेल तर तो धनगर समाजाच्या आरक्षणाचा मांडेल. ते माझ्या अहिल्या देवीची शपथ, महादेवाची शपथ घेऊन तुम्हाला शब्द आहे.
हॅलो ताई, ताई नमस्कार. नमस्कार ताई साहेब. विषय असा आहे, चारूरमध्ये धनगर समाजाचे दोन प्रभाग आहेत. हा, आणि भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारा धनगर समाज आहे, तरी सुद्धा तुम्ही धनगर समाजाला अध्यक्षपदी उमेदवारी देत नाही. हा, नगराध्यक्षपदी उमेदवारी दिली नाही म्हणून दोन वेळेस ओबीसी समाजाला असून सुद्धा धनगर समाजाला एकदा सुद्धा तुम्ही उमेदवारी दिली नाही. आणि दुसरा विषय, आणि सूचना सदस्यामध्ये सुद्धा तुम्ही कुठं प्राधान्य दिलेलं नाही.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.